Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर मग आता थ्रिप्स नाही दिला, परत आता प्लॉट पाहिजे आपला पुरी ग्रोथ चालू शे, फुल सेटिंग चालू शे आता. आणि रामा कंपनी ॲग्रोटेकले मानणं पडे. खरंच आमले यावर्षी चांगलं वाटी राहणं बागदरी सण उन्हाळा असे, पण मग फ्लोरिंग जास्त असे, सेटिंग चांगली होईल राहिनी.
रामकृष्ण हरी मंडळी, मी जय शुगले, रामा ॲग्रोटेक बारामती या कंपनीना प्रतिनिधी शे आणि देवळा तालुका या तालुकाना पूर्णपणे मी जय शुगले आणि चेतन निकम आम्ही दोन्ही मिळेसन पूर्ण बारामतीनं रामा ॲग्रोटेकनं काम करी आहोत.
रामकृष्ण
तर आता आम्ही दहिवड लोकेशन लेशतच शेतकरी भाऊ आपला अनिल शिंदे भाऊ यसनाकडे आणि यसना बाग तुम्ही पाहू शकतो तिथे.
अनिल शिंदे.
राम राम.
आणि यसना बागनं सांगाणं म्हणजे असं की आता पहिले ज्या वैतागी जायला तिथं यसना बागमुळे यसले कामं भेटत नाही
हा नाही
नाही
आणि दुसरी गोष्ट यसले टाईम भेटत नाही. यसना बी धंदाशे व्हिडिओ शूटिंग ना लग्न समारंभ एकदा एप्रिल आणि मे आणि त्याच टाईमला या पाणी देतच, त्यामुळे यसले काही टाईम भेटत नाही.
नाही
पण तरी टायमात टाईम काढीसन यसले सांगी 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 या केमिकल वापरी वापरी बागसनी हालत पाही घेत असे तुम्ही इकडे पाही घ्या कशा लाकडं जायचे झाडं, पण त्या लाकडं वयल झाडं असले आपण काहीतरी असं आपली कंपनीला नावच काय शे राम ॲग्रोटेक, त्यामुळे राम संगे जो बी कनेक्ट होई त्यानं काय होई काम सगळे कल्याण होईल, सगळं क्लिअर होईल.
राम ॲग्रोटेक कल्याण होईल
त्यामुळे आपले काय घाबरायची गरज नाही.
नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं सांगा ना काम होतं की आता अनिल भाऊ त्यासले सांगा सांगा आम्ही त्या केमिकलवरून आम्ही हळूहळू हळूहळू त्यासले आपण हाई राम ॲग्रोटेकनं जे रूट मॅजिक शे, मायक्रोन्यूटन शे, डाळिंब स्पेशल शे, हाई पहिले आम्ही त्यातले सांगी सांगी एक महिना त्यासनं फक्त आम्ही डोकं खादं.
पेशन्स सांग सांग
पण त्या काय म्हणत आम्ही हाई पायलचे मस्त कंपन्या शेतीस, पण कुठेतरी त्यासले काहीतरी आतुरता होती. आणि त्यासनं एक दिवस फोन कया की म्हणे चेतन भाऊ बाग छाटणी करानं शे, मग आता एकदा तुम्ही प्लॉटवर ये लागा की ती त्यांनी म्हणजे त्यासनं मला विचार की बुवा प्लॉटवर एकदा ये लागा.
ही जागा ही जागा पाय घ्या.
पण मी त्यासले सांग की म्हटलं तुम्ही नाही लाकडं वय झाड असले मनाकडे तर काय केमिकल नाही शे, मनाकडे शे जैविक आणि काळं पाणी तुम्ही त्याले हसतस, पण मग तुमले तर मी तेच देणार शे, तुमले ते चालेल का? मग आता आपण म्हणजे आपण आता त्यासनाकडून तोंडे ऐकी घेऊत की त्यासले काय रिझल्ट होणार आणि आपण त्यासले काय काय देईल शे आणि त्यासनं काय काय वापरेल शे आणि त्यासले काळा पाणीना काय रिझल्ट येईल तर हाय आपण त्यासनाच तोंडे ऐकी घेऊत आणि प्लॉट बी पाही घेऊत आपण.
त्यासना तोंडेच ऐकूत
आणि त्यासल्या मागला दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी प्लॉट कशा होता आणि आता आपण औषध जशा दिरायनोत तर त्यासले काय काय रिझल्ट होणार ते आपण त्यासना तोंडे ऐकी घेऊ.
नमस्कार, मन नाव शे अनिल जगन्नाथ शिंदे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
दहिवडगाव
भाऊन देवनाथ चेतन भाऊन त्या पहिले आमला विश्वास नव्हता, आम्हाला फार जुना झाले तस, पण मग प्लॉट धरा ना पहिले आम्ही चेतन भाऊला फोन केला की जा एकदा पाहिजे आमना प्लॉट कशाचे असे. मग त्यासनं आमला सांग काळं पाणी काय म्हणतात बुवा असे, बरोबर. मग त्यातनं खालून तिथं magic root magic root, ते मला काही एवढं इंग्लिश येत नाही, बरं route magic म्हणतात त्याले.
Root magic, root magic, Rama micro,
मग त्यात Rama ॲग्रोटेकनं परत कॅन दित असणं डाळिंब पेशलने बायोसमृद्धी दिदी वरून स्प्रे देतात.
डाईन स्पेशल, बायोसमृद्धी, वरून स्प्रे देतो,
तर मग आता थ्रिप्सनं देतात. परत आता प्लॉट पाहिजे आपला पुरी ग्रोथ चालू शे, फुल सेटिंग चालू शे. आता म्हणा झाड तर अठरा वर्षांना झाड शे, पंधरा सोळा वर्षांना झाड शे, तेव्हा सुद्धा पुढे काढ.
ते सुद्धा पुढे दाखवतात.
खरंच चेतन भाऊ तुमले मानणं पडे आणि रामा कंपनी ॲग्रोटेकले मानणं पडे. खरंच आमले या वर्षी चांगलं वाटी राहणं बागदरी उन्हाळा असे, पण मग फ्लोरिंग जास्त असे, सेटिंग चांगली राहिनी.
आमना काम
आमना काय पण विश्वास नव्हता, पण चेतन भाऊ जसं मला आता सांग बाबा तुम्हाला विश्वास नव्हता, तर तुम्ही आता पा आमनी फ्लोरिंग पाहिजे घ्या. आणि खरंच एकदा तुम्ही पण रामा ॲग्रोटेक मटेरियल वापरी पहा, मग तुम्हाला कळे रिझल्ट काय असे असे.
एक नंबर
परत तिकडलं झाड पाहिजे, सेटिंग पाहिजे झाडवरली कशी असे सतरा अठरा वर्षांनी झाडशे आणि फ्लोरिंग पाहिजे
एक झाडावर कमीत कमी दीडशे ते
एक झाडावर दीडशे ते दोनशे फ्लोरिंगशे सेट राहिनी, आज तरी फुल निघीच राहीन. हे बघा बारीक कळी निघी राहिनी आज सुद्धा. पहिल्याच व्हिडिओ आमना एप्रिल एंडिंग मध्ये दुसरा व्हिडिओ लागी तुम्ही पाहिजे घ्या.
दुसरा व्हिडिओ
आणि प्रत्येक ना म्हणा एकाच म्हणणं शे आपला शेतकरी पोहोचले आपलं कल्याण होती ना तडच औषधं घ्या तुम्ही. परत चेतन भाऊ शेतस या दादांच्या येतस आपला प्लॉटले पावले येतच त्या चार चक्कर असता ना आपला प्लॉटले चुकीने माहिती मिळत नाही अजिबात. आणि आमना चेतन भाऊवर पारा विश्वास बसी घ्या. आता म्हणा प्लॉट अशा वेगळे येता तशा भाऊन द्या भेटणार, चेतन भाऊन द्या.
तुम्ही झाड
परत रामा ॲग्रोटेकनं समृद्धीना औषधं भेटणार, बायोसमृद्धीना रूट मॅजिक तो बसूनचे ना आपला झाड एकदम ग्रोथ होईनात.
बायोसमृद्धी, रूट मॅजिक
आणि त्यातली कंडिशन पाहिजे आता तुम्ही समोर पाहिजे. तेल्यामुळे आम्ही पुरावा ते उत्पन्न आता तेल्या बी कधी ना नाही का विषयच नाही.
त्यांना म्हणून नाही नाही
आम्ही निमकरणची वापरे खालून वरून परत पाहिजे फ्लोरिंग मरसाठी आम्ही खालून एकवीस दिवसात ना एक लिटर
वरून एक लिटर.
नेमकं
निमकरंजी जिरेनुत खालून आम्ही मर थांबी की त्यामुळे जुना झाड होता ते आमना सर्व पुरा नवाजी करणार आमले बी आता आनंद वाटस. आजू आजू वाट आहे ना परत आजू बाग लावा ना परत आता लावांचे आपले बाग. पण तुम्ही एकदा शंभर टक्का रामा ॲग्रोटेकले हाजरी लावा आणि औषधं घ्या, मग तुमले बी समजेल काय रिझल्ट भाऊ त्यांना असे.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुमले बी परत एकदा म्हणा आव्हान छे की तुमना बी बाग अशा लाकडावर होती तेल्याना वैता गेलो अशात उपटापेक्षा एकदा तरी एकदा एक वेळा विश्वास ठेवा आणि एक बार फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकना प्रॉडक्ट ज्या शेतस त्यांनावर फक्त डोळा झाकी आणि कानसमा बोळा लायसन एकदा तुम्ही जर प्रॉडक्ट वापरात तर तुम्हाला बाग आम्ही काढी देसूत, ते बी फक्त आणि फक्त जैविक, तुमले केमिकल वापराने गरज पडणार नाही.
हैराणी
आता या झाडं पायी घ्या तुम्ही, त्या बी झाडं पायात आणि ते वापरल्यानंतर जेव्हा आपण रामा ॲग्रोटेकना प्रॉडक्ट वापरात त्यानंतर तुमले मागे झाडं दिशी राहणार कशा प्रकारे फुलं कळ्या लागेल शेतीस. आणि हा तर आपला पहिला व्हिडिओ शे, ह्याच बागना आपण तीन व्हिडिओ दिसू. हा पहिला शे, दुसरा आपला एप्रिल एंडिंग नंतर जेव्हा पूर्ण गाठ सेट होई जाईल त्या हिशोबात तो दुसरा व्हिडिओ राहील आणि तिसरा व्हिडिओ आपला जो राहणार शे की असं बी समजू नका की शेतकरी मित्र की अशा कंपन्या भरपूर येतीस, यांना त्यांना प्लॉटना व्हिडिओ दाखवतस काढतस आणि चाटामारी निघी जातस. पण हाई एकमेव अशी कंपनी शे रामा ॲग्रोटेक, पण हाई शेती तुम्ही खात्री आमनी हाई आई बोलत नाही पण आई शंभर टक्का करी दाखाडस.
करीत खड. तर अनिल भाऊ, इथून पुढे तुम्ही इच्छा असे का पुढला प्रोडक्ट वापरानी?
हा शंभर टक्का. मी आता तुमले एक सांगेल, तुम्हीच या म्हणा भागात आणि तुम्हीच आमलं मार्गदर्शन करा.
हां, आणि तुम्ही आपलं गाव सांगा, गावना नाव सांगा बरं.
दैवडगाव, तालुका देवळा, जिल्हा nashik.
दैवड गाव मग तुम्ही दवय दैवड गावात अनिल भाऊले येसन भेटू बी शकतस, त्यासले विचारू शकतस, रामा ॲग्रोटेकनी सगळी चौकशी बी करू शकतस.
तुम्ही जा आपला प्लॉट हाजरीला जा म्हणा, रस्ताचे दैवड मा वखार रस्ता ले गावापासून तीन किलोमीटर म्हणा असे म्हणा.
त्यानंतर तुम्ही कधी या प्लॉटले भेट द्या आणि मग भरोसा ठेवा,
हा पायी घ्या, मग विश्वास ठेवा बोल.
आणि असे बी नाही शे की अनिल भाऊ फेमस माणूस नाही शे, कारण त्या प्रत्येक ना यांना मा लग्न समारंभ प्रत्येक ना यांना मा व्हिडिओ शूट करतस, त्यांना माहीत असले बी असे काही कोणी ओळखत नाही. अख्खा देवळा तालुका त्या फेमस शेतस.
अशातला भाग नाही. तुम्ही भेटू शकतास, त्यासले
तुम्ही भेटू शकतास आणि तुम्ही तसले विचारू शकतास की काय दिलं आणि काय दिलं नाही शे बुवा असं.
विचारू बी शकतस.
धन्यवाद.
धन्यवाद.